नमस्कार, CookwithHarshaमधली आजची जी रेसिपी आहे ती मुलांची फेवरेट होणार आहे, कारण एकदा जर का तुम्ही ह्या मुलांना पुऱ्या बनवून दिल्या तर मुलांना खूप आवडतील आणि नेहमी नेहमी ह्याच पुऱ्या खाण्याची डिमांड करतील. मुलांसोबतच घरचे सगळेच ह्या पुऱ्याच्या खाण्याची डिमांड करतील जर तुम्ही एकदा ह्या पुऱ्या बनवल्या. आज आपण बनवतो आहे खस्ता अशा आलू मसाला चीज पुरी. तर मग चला सुरू करूया. तर ह्या मसाला आलू चीज पुऱ्या बनवण्यासाठी एका परातमध्ये 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. नॉर्मल जे पोळीसाठी वापरतो तेच पीठ आहे. त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून एवढा बारीकवाला रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान क्रिस्पी होतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे 1 टीस्पून एवढं मीठ घालत आहे आणि सगळं साहित्य हे पहिले चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य मिक्स झालं की यामध्ये आता बटाटा घालायचा आहे. तर 2 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतले होते आणि ते किसणीने अशा प्रकारे किसून घालायचे, जेणेकरून बटाट्याच्या गोठळ्या या पुरीच्या डोमध्ये होणार नाही आणि पुरीसुद्धा फुटणार नाही. बटाटे किसून घातल्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत मुलांच्या आवडती वस्तू, ती म्हणजे चीज. मुलांना चीज खायला खूप आवडतं आणि चीज खाणं चांगली असतं, कारण यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं. तर 2 चीज क्यूब घेतले आहेत आणि ते सुद्धा अशा प्रकारे किसून टाकायचे. चीजचा फ्लेवर या पुरीमध्ये खूप मस्त लागतो आणि चीज मुलांना आवडते म्हणून टाकायचं, जर नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. चीज बरोबरच यामध्ये मी टाकणार आहे पनीर. होममेड पनीर आहे, हे घरीच बनवलेलं आहे. जर तुमच्याकडे पनीर नसेल तर तुम्ही पनीर स्किपही करू शकता, पण माझ्या मते पनीर टाकायचं, कारण प्रोटीन आणि कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये असतं पनीरमध्ये. नंतर यामध्ये 1 चम्मच साखर टाकायची. पुरीला कलर छान येतो आणि पुरी क्रिस्पी होते साखर टाकल्यामुळे. 1 चम्मच साबुतवालं जिरं टाकायचं, 1/4 टीस्पून हळद आणि 2 टीस्पून लाल मिरची पावडर घालायचे. कलर छान येतो, टेस्ट पण छान येते आणि पुरीला स्पायसीनेस येतो. ह्या पुऱ्या स्पायसी छान वाटतात. 2 ते 3 टेबलस्पून नंतर पांढरे तीळ घालायचे, अर्धा टीस्पून ओवा घालायचा, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर घालायची आणि नंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. कोथिंबीर जास्त बारीक चिरून घालायचा म्हणजे कढईमध्ये पुऱ्या तळताना कोथिंबीर सुटणार नाही. आणि आता सगळं साहित्य पहिले हाताने मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून जसं पुरीचा आपण डो तयार करतो, पुरीसाठी जसं घट्ट कणिक मळतो बिलकुल त्याच प्रकारे घट्ट असं कणिक मळून घ्यायचं. तर यामध्ये बटाटा आणि चीज टाकल्यामुळे जास्त पाणी लागत नाही कणिक मळवण्यासाठी. थोड्याच पाण्यामध्ये हे असं घट्ट असं कणिक मळून होतं. बघा, छान घट्ट कणिक मळून घेतलेलं आहे. जसं आपण नॉर्मल पुरीसाठी मळतो तसंच असं घट्ट मळलेलं आहे.
जर सैल झालं कणिक तर पुऱ्या ज्या आहेत त्या फुगणार नाही किंवा जास्त वेळपर्यंत क्रिस्पीसुद्धा राहणार नाही. आता 1 चम्मच वरून तेल घातलं आहे. तेल घालून परत एकदा हे कणिक छान असं चिकनं करून घ्यायचं, जेणेकरून पुऱ्या जास्त वेळ क्रिस्पी राहतील. असं कणिक मळून घेतलं की झाकण ठेवून 5 मिनिटासाठी रेस्ट करायचं. 5 मिनिटानंतर यामधला रवा जो आहे तो छान मुरला असेल आणि नंतर आता ज्या आकाराच्या तुम्हाला पुऱ्या बनवायच्या आहे त्या आकाराचा हातावर गोळा घेऊन अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे किंवा तुम्ही एक मोठा गोळा करून त्याची मोठी चपाती करून वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने शेप देऊन तशासुद्धा पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर मी एकाच वेळेला 5 ते 6 गोळे करून ठेवले आणि नंतर 5 ते 6 पुऱ्या लाटून ठेवल्या आणि गरम गरम मग ज्याला पाहिजे त्याला तळून देते. तर पुरी लाटताना पुऱ्यांना तेल लावायचं वर गोळ्यावर आणि नंतर पुरी लाटायची. पीठ वापरून बिलकुलही पुरी लाटायची नाही. कुठलीही पुरी करायची असेल तर तेल लावूनच लाटायची, त्यामुळे लाटायला इझी जातं आणि तेलामध्ये पीठ पीठ सुद्धा होत नाही. तर बिलकुल अशाच थिकनेसच्या याच प्रकारे 5 ते 6 पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आणि ह्या पुऱ्या आता तळायच्या आहे. तर पुऱ्या तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं असतं. तेल मीडियम टू हाय फ्लेमवर छान गरम करून घ्यायचं. थोडासा गोळा टाकून बघायचा, वर आला तर मग पुरी टाकायची. पुरी टाकताना गॅसचा फ्लेम हायवर ठेवायचा. जोपर्यंत पुरी वर स्वतःहून येत नाही, तेलावर तरंगत नाही, तोपर्यंत त्याला फिरवायचं नाही. तेलावर आले की नंतर झारणे त्याला असं तेलामध्ये प्रेस करायचं आणि कढईमधलं तेल त्यावर असं पसरवायचं, जेणेकरून पुरी जी आहे ती मस्त अशी फुगेल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि नंतर मग पुरी पलटवून लो टू मीडियम फ्लेमवर मस्त क्रिस्पी अशी होईपर्यंत दोन्ही साईडला थोडेसे ब्राऊन स्पॉट येईपर्यंत तळून घ्यायची. ही एकदम परफेक्ट पद्धत आहे कुठलीही पुरी तळण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा मस्त अशी क्रिस्पी पुरी तळून झालेली आहे. आणि दुसरी पुरी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम परत हायवर करायचा. हाय फ्लेमवर वर पुरी आली की मग नंतर लो फ्लेमवर तळून घ्यायची. आणि अशाच प्रकारे मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. मेन म्हणजे काय की ह्या पुऱ्या खूप वेळपर्यंत क्रिस्पीच राहतात आणि मस्त अशा फुगूनच राहतात. मुलांच्या हजबंडच्या टिफिनमध्ये तुम्ही ह्या देऊ शकता. चटणीबरोबर खा, दह्याबरोबर खा, लोणच्याबरोबर खा, सॉसबरोबर खा, कशाही बरोबर खा, एकदम टेस्टी लागतात. तर नक्की ही चीज पुरीची रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.